कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातील महाडमधील ट्रॉमा केअर सेंटरमध्ये गेली अनेक वर्षांपासून मूलभूत सुविधांची आणि वैद्यकीय अधिकाऱ्यांची कमतरता असल्याने या ठिकाणी योग्य उपचार मिळत नाहीत. महामार्गावर झालेल्या अपघातात महाडमधील चार जणांचा मृत्यू झाला होता. याच कारणामुळे महाडवासियांनी मूक मोर्चा काढून महाड प्रांताधिकारी कार्यालयावर धडक दिली होती. त्याच अनुषंगाने महाड शासकीय विश्रामगृहात आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत रोजगार हमी फल उत्पादन मंत्री भरत गोगावले यांनी रायगड जिल्ह्यातील महाड, पोलादपूर येथील जिल्हा रुग्णालयातील जिल्हा शल्य चिकित्सक, जिल्हा परिषदांमधील जिल्हा आरोग्य अधिकारी, नगरपालिका वैद्यकीय अधिकारी आणि नागरिक उपस्थित होते. यावेळी मंत्री भरत गोगावलेंनी विविध अधिकाऱ्यांना धारेवर धरले.
एक वेळ
अवेलेबल नव्हता. हे एकटा आले उशिरा आणि हे बोलतात ग्लोव्ज तिथे अवेलेबल होते. मग कुठं होते ते ग्लोव्ज? आमच्याच माहिती पेशंटच्या पॅन्टी बिंटी फाडून त्यांनी माहिती तिथे यूज यूज केलं. म्हणजे कॉटन नाही, काय नाही, रक्त पुसायला त्या पॅन्टीचं यूज केलं. परत ऑक्सिजन ऑक्सिजन होते, चार सिलेंडर होते, एमटी होते का काय माहिती नाही, पण आल्या आल्या ऑक्सिजनची तरी सुविधा करायला पाहिजे होती. त्या पेशंटना ऑक्सिजन पाहिजे होतं, ते लावलं गेलं नव्हतं. त्याच्यामुळे ते प्रसाद नातेकर म्हणा किंवा तो मिंडे, त्याचा हे मृत्यू झाले.
त्यामुळे ते हे काम करण्यात आले.
नाही नाही आम्ही समजतो, पण ही बाब अशी निगडीत आहे. कधी कधी त्या नातेवाईकांना जो येत नाही तोपर्यंत थांबावंच लागतं ना, कारण तुम्ही काय तोडफोड ते करू शकत नाही त्याच्याशिवाय. मग त्यांना तीन तास, चार तास, किती तास तो जर नाही झाला तर मग जातोय. दुर्दैव म्हणायचं ना आपलं, आणि त्यांचं आयुष्य तेवढं म्हणायचं. त्यांचं तिथंच डिझेल का पेट्रोल संपावं, म्हणजे ज्याचं विधी लिखत आहे तो तुम्ही कोणी जरी सांगितलं तरी कोणीच टाळू शकत नाही. त्या बिचाऱ्यांचं आम्ही तर ते परत बोललो त्यांच्या त्या गाडीवाले कोण होतं त्यांना, बोललो तुम्ही गाडी स्टार्ट मारताना कळत नाही आपल्याला डिझेल किती आहे काय नाही, तुम्ही गाडी पुढं तर बोलले ते काटा बिघडला होता, म्हणजे ह्यांचं नशीबच बिघडलं होतं ना. आता तुम्ही असं पण समजू नका की जर आम्हाला कोण काय विचारत नाही, बोलत नाही तर मग चाललंय ते चालू द्या. एक वेळ जेवायला एक चपाती कमी द्या आमच्या पेशंटला, परंतु तुमचे बाथरूम हे जर स्वच्छ नसले तर बाकी तिथल्या अधिकाऱ्यावरती ॲक्शन घेतली जाईल.